घरच्या घरी सुरू झालेला एक छोटासा प्रयत्न आणि त्यातून उभी राहिली एक नवी उद्योजक महिला. स्वतःसाठीच नाही तर आपल्या गावातील इतर महिलांसाठीही रोजगार निर्माण करणारी. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेमुळे जालना जिल्ह्यातील अंतरवाला गावातील विद्या उजेड आवळ्यापासून तयार होणाऱ्या कँडी, पावडर, ज्यूस आणि लोणच्याद्वारे आपल्या स्वतःचा उद्योग व्यवसाय उभारतायत. या योजनेतून मिळालेल्या आर्थिक सहाय्यामुळे विद्याताई आज गावातील 3 महिलांना रोजगार देत आहे आणि त्यासोबतच ग्रामीण भागातील महिलांसाठी त्या बनल्या आहेत प्रेरणास्थान. पाहूया विद्याताईंची ही कहाणी.
जालना तालुक्यातील अंतरवाला इथल्या विद्या उजेड या घरगुती उत्पादनं तयार करून त्याची विक्री करतात. उमेदच्या माध्यमातून त्यांनी बचत गट स्थापन करून त्यांच्यासोबत अनेक महिलांना घरगुती व्यवसायाच्या प्रवाहात आणलं. हे करत असताना जालन्याच्या खरपुडी इथल्या कृषी विज्ञान केंद्रात त्यांनी आवळा प्रक्रिया उद्योगाचं प्रशिक्षण घेतलं, परंतु पैशाअभावी मोठ्या व्यवसायाचं त्यांचं स्वप्न अपुरंच राहिलं होतं. या दरम्यान त्यांना प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेची माहिती मिळाली आणि त्यांनी आवश्यक ते कागदपत्र जमा करून कर्ज मिळवलं.
बचत गटामधून मला थोडं लोन मिळालं, तर त्यामध्ये मी एक साड्यांचा पहिला व्यवसाय केला. त्यानंतर काहीतरी उद्योग व्यवसाय चांगला करावा, त्यामधून गटाच्या महिलांना पण रोजगार मिळाला पाहिजे या हिशोबाने मी खरपुडी कृषी विज्ञान केंद्र इथे गेले, त्यांच्याकडून आवळा कँडी या व्यवसायाची माहिती घेतली. तर आवळा कँडीच्या माध्यमातून मला PMFME या स्कीमची माहिती मिळाली. त्या स्कीममधून मी लोन घेऊन आवळा कँडी हा व्यवसाय चालू केलेला आहे. तर माझ्या हाताखाली आज 3 महिला रोजगार घेत आहेत.
विद्याताईंनी आवळ्यापासून विविध पदार्थ बनवण्याचा उद्योग सुरू केला आहे. आवळा कँडी, आवळा पावडर, आवळा ज्यूस, आवळा लोणचं हे ग्राहकांच्या पसंतीला उतरलं असून विनम्र सेवा, उच्च दर्जाची उत्पादनं, रास्त भाव यामुळे त्यांच्या पदार्थांना मागणी वाढली आहे.
त्या व्यवसायामधून माझी आर्थिक स्थिती तर सुधारलीच, तर माझ्याबरोबर ज्या महिला कामाला आहेत त्यांच्याही आर्थिक स्थिती एकदम प्रकारे सुधारलेली आहे.
उद्योगाच्या कक्षा वाढू लागताच गावातीलच 3 महिलांना उद्योगात सामावून घेत विद्याताईंनी त्यांना रोजगार दिला आहे. पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेमुळे आज त्यांना हे यश प्राप्त झाले आहे. त्यामुळे महिलांनी या योजनेचा लाभ घेत नवे नवे उद्योग सुरू करावेत अशी अपेक्षा विद्याताई व्यक्त करतात.
PMFME ही स्कीम एवढी चांगली आहे की प्रत्येक महिलांनी याचा फायदा घेतलाच पाहिजे. आणि याच्यामुळे या स्कीममध्ये आपल्याला डॉक्युमेंट जमा करून SBI अंतर्गत मला एक लोन प्राप्त झालेला आहे. त्यामधून मी हा व्यवसाय चालू केलेला आहे. मला PMFME अंतर्गत या व्यवसायासाठी मदत जी केली आहे PMFME मध्ये, तर पंतप्रधान यांचे मी आभार मानते.
ग्रामीण भागातील महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहून नवनवीन व्यवसाय सुरू करण्याचं बळ प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योगानं दिल्यानं हे शक्य झालं आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.